आणि हा आमच्या घराचा पाठचा व्ह्यू. आता जिवंत मासे आहेत हे. एवढ्या बाबाने आत्ता जाऊन आत्ता लगेच आणलं. चिंबोरी बघू शकता ही.
हा हा चिमोरी आहे बघ.
हा
एक दोन.
फुल ऑन होम गावाचा मी टूरच दिला. इथे चिंबोरी बघा कशी बाहेर आले आणि घरात फिरताय ना, ह्यांना माहिती नाही, बाहेर बसले गप्पा मारत.
हो लय.
गावाला पाऊस आलाय आणि सगळी लोक म्हणजे खूप लोक आता आपल्याला जाताना दिसली ना, मासे पकडायला जातात.
हो मग.
पण त्याच्यासाठी आधी दोन तीन दिवस आधी काहीतरी बांधण लिपणं अशी प्रोसेस करतात.
हं.
ही आईला माहितीये.
हं. बांधांना लिपतात त्याला.
आणि पाऊस पण जोर आहे.
चांगलं मा मातीने लिपायचा, दगडीने मातीने लिपायचा.
हा तर खूप जणांनी केलेत आमच्या गावामध्ये. आता मासा आणतील खूप जण.
हम्म.
आणि माझा दादा आलाय आजच.
हा नक्की त्याला माशांचाच आहे.
हम्म
ह्या चार दिवस मासे मिळतील.
तर बाबा बाबा तर आजच घेतले, काही लोकांनी दोन तीन दिवस आधी केले ना.
हं, बाबा ह्या गेले लिपायला.
बाबा आजच गेलेत, बघू आता काय होत आहे. बाबांना भेटतील का नाही, पण लोकांना भेटलं तर मी दाखवेन ब्लॉग मध्ये. दाखवतील ना इथून जाताना आपल्याला ते माणसं दाखवतील ना मासे.
हम्म. हा.
लोक कुठे चाललेत आता पाऊस आलाय तर.
ते ते बेडूक पण इथं उड्या मारता, त्या घेतलीच नाही.
घेतली घेतली बोल.
उड्या मारताना
हो गाईज, हा बेडूक बघू शकता, खूप मोठा आहे. उड्या मारेल आता.
पाणी पडला ना, एवढा पाणी पडला ना, तो घुसला त्या पाण्यामध्ये घुसला ना तो पाणी, तर तो मासा मग खालती जातो, तेव्हा ते मासे मिळतात.
हम्म मग एवढी लोक पळत पळत गेले तर सगळ्यांना थोडं थोडं येतील, पण त्यांनी एकाच ठिकाणी लावलेत ना.
हम्म, मिळतील. चांगले मिळले तर चांगलं असं असं मिळतात मासे.
अच्छा अच्छा, मग आता आपल्या बाबांना आज की उद्या?
आता बाबाने लिपलेलं असलं तरी काय केलं नसलं तर भेटते पण, नाही तर नाही. पण आता ते लिपाय गेले. त्यांनी अगोदर दोन दिवस लिपले त्या लोकांनी.
हम्म
बाबाच आजच गेले लिपायला. मग आता लिपलं नसलं तर मग एखाद्याला झाला असला पुरा लिपून तर मिळतील पण.
बांध लिपतात तो ना.
हा, त्याला मातीने लिपायची.
हम्म
तिथे मग असं मासं जाऊन द्यायचं नाही, सोडून नाही द्यायची, एकच वाट ठेवायची त्या माशांना. आणि मग ती साठी लावायची, कोळीन लावायची, मग ते मासं जातात एका वाटाने. असं आहे. ते आजच लिपाय गेलेत. मग आता काय, आता पाऊस तर आलाय, लिपलं नसलं तर एखाद्याला साठी लावून मिळते पण नाही तर मग पण ती म्हणजे
पण कशी लोक पळाली लगेच. हा बघा कसं झोपला आलाय. आणि दादा त्याची स्कूटी घ्यायला आलाय वापस. ठेवून गेलेला, जास्त पाऊस होता पण पाऊसच आला बा आज पण.
हम्म.
पाऊस होता म्हणून आला स्कूटी घ्यायला. झोपलाय, फुल झोपलाय, गावाला आलाय मी.
ते इंदापूरशाला चालत.
हा इंदापूर पासून चालत आला. बाबानं भिजला बा. आणताय थांबा. बाबाने याच्यामध्ये मासे आणलेले आहेत. आता मी उघडून नाही बघत, बाबा आल्यावरच बघतोय कोणते मासे.
तर गेले पाच दिवस आमच्या इथे पाऊस नव्हता आणि आज आलाय आणि आज दादाचं पण आगमन झालंय. दादाने स्कूटी ठेवून गेलेला कारण की खूप मुंबईला पाऊस होता आणि गावाला पण पाऊस होता. आणि पण आता जेव्हा त्याला आणि जेव्हा जायची वेळ आले तेव्हाच जास्त पाऊस आहे.
भात बघ टाकून बघ तू. नाही तर भात पण घे.
फायदाच नाही झाला दादाचा जाऊन. आणि हे बाबा गेलेला आता आणि आता थंडीने भरलेले आहेत, टोपी बिपी लावलेत, पण बाबांनी मासा आणलेत. बाबा आजच गेलं ते मासं लावा, मासांचं काहीतरी करायला, आणि आजच बरोबर बाबांना मासं भेटले एंड टायमाला.
कुठे आहेत माणसं?
आणि लोकांनी दोन तीन दिवस आधी लावलेत, आणले बोललं मला.
हे बघ इथं आहे.
आणि दादाने पण चिंबोरी आणले.
उद्या
दादा जेव्हा जेव्हा मुंबईवरून गावाला येते तेव्हा चिंबोरी आणतं. आणि बाबांनी पण मासे आणलेत. आणि दादा मला आल्या आल्या एक गोष्ट बोलला, थांबा. पण फिश बघू शकता, हे फिशेस आहेत.
हा, कमी भेटलं बाबा.
बाबा ह्यांना उतरणीचे मासे बोलतात ना,
हा, आम्ही किती हा आम्ही किती प- प- सात आठ जण होतो.
किती?
कोण कोण?
इलास, तुकाराम, संजू, केशव, काल्या, मी.
हे उतरणीचे मासे नाही तर हे आता उतरणीचे मासे
आता परत
ए साक्षी, ते जास्त काढून टाक.
आणलेत. आणि का हा हो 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 आईला नुसतं टेन्शन ब्लॉग मध्ये कुणाला शिवी
हो हो
टेन्शन टेन्शन म्हणजे काय नाही.
दिला तर देतच कशाला मग शिवी.
मग
तर जसं जिवंत मासे आहेत हे. एवढ्या बाबाने आत्ता जाऊन आत्ता लगेच आणलं आणि काही लोकांनी दोन तीन दिवसापासून लावलेत. हॅलो. आणि आम्ही आम्ही चिंबोरी पण दाखवतो दादाने आणलेली चिंबोरी बघू शकता हे.
संपूर्ण. हा हा, चिमोरी आहे बघ.
हा
एक, दोन, तीन, चार, सात आहे. हा.
बाबाने सोडशी तुम्ही बंद बंद करा, बंद करा, बंद करा, बस झाले. मोठी बघा किती आहे. चिंबोरी बघा कशी बाहेर आले आणि घरात फिरताय ना, ह्यांना माहिती नाही, बाहेर बसले गप्पा मारत.
हो ले बघ किती काय
मी बोलले इथं कोण असं पायाच्या इथं ही करताय,
बघ तिथे कोणातरी खराब आलेले असतील.
घे इधर.
कशा पळाल्या त्या? मोज बरोबर सात आहेत, नाही तर अजून एक पळाली असेल ना,
आहेत का?
एक मेली वाटतं.
हम्म. आहे बाई, ती आहे मग बशी आहे जीवन तिला पण बरं सात आहेत ना.
हम्म.
हम्म.